राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज परभणी दौरा आहे. परभणीमध्ये त्यांची अगदी स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. आज आपल्यासोबत भाजपचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमका कसा दौरा असणार आहे, कोणत्या कोणत्या गोष्टीचं आज उद्घाटन होणार आहे आणि एकूणच कशा पद्धतीची या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांची सभा होणार आहे. आपल्यासोबत या ठिकाणी अनंतराव बनसोडे आहेत. काय सांगायचे, या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री परभणीमध्ये येत आहेत आणि सर्वांमध्येच एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण दिसत आहे.
निश्चितच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांचं परभणी शहरामध्ये सर्व परभणीकरांच्या वतीने उत्स्फूर्त असं स्वागत होत आहे. आपण या ठिकाणी पाहतात की माननीय मुख्यमंत्री यांच्या लाडक्या बहिणी, देवाभाऊंच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थिती आहे. पुरुषाबरोबरच महिलांची सुद्धा लाडक्या देवाभाऊंच्या बहिणीची सुद्धा या ठिकाणी फार मोठी उपस्थिती आहे. आपलास या ठिकाणी आता आपण जर सगळीकडे कॅमेरे फिरवला तर निश्चितच मला खात्री आहे की या ठिकाणी परभणीकरांच्या वतीनं महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, यशस्वी मुख्यमंत्री, या महाराष्ट्राला एका विकासाच्या उंचीवर नेणारे मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. असे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं परभणी शहरामध्ये आज सर्व परभणीकरांच्या वतीनं आणि आमच्या नेत्या माननीय परभणी जिल्ह्याच्या लोकप्रिय पालकमंत्री आणि आमच्या नेत्या माननीय दिदी यांच्या नेतृत्वाखाली आज हा भव्य आणि दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमामध्ये मला अशी खात्री आहे की या स्टेडियममध्ये आज पाय ठेवायला जागा मिळणार नाही आणि या ठिकाणी फार मोठ्या उत्स्फूर्तपणे परभणीकर माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमच्या लाडक्या नेत्या मेघनादिदी बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज या ठिकाणी कार्यक्रमाला सर्व उपस्थित आहेत.
किती वाजता त्यांची या ठिकाणी परभणीमध्ये एंट्री होणार आहे?
आज परभणीकरांना एक खूप मोठी आनंदाची बाब आहे की या ठिकाणी परभणीकरांची अनेक दिवसाची मागणी होती, ती म्हणजे वैद्यकीय मेडिकल कॉलेज. त्या ठिकाणी आज त्याचं पहिले भूमिपूजन होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी विद्यापीठामध्ये एक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये एक मोठा कार्यक्रम आहे आणि या ठिकाणी आता साहेब साधारणतः 1 वाजता या ठिकाणी सभेला संबोधित करतील अशी या ठिकाणी आता सध्या 1 वाजता या ठिकाणी साहेब येतील अशी आम्हाला सर्वांना आशा आहे.
आणखी काय पदाधिकारी आपल्यासोबत आहे, काय सांगायचे या ठिकाणी सगळ्यामध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे?
एकदम आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. देवाभाऊ मुख्यमंत्री झाल्याच्यानंतर पहिल्याच वेळेस परभणीला येत आहेत आणि परभणीकरांनी आम्हाला पालकमंत्री जे देवाभाऊन दिलेले आहेत 15 ते 20 वर्षाच्या नंतर, त्याच्यामुळे परभणीकर आनंदात सगळे पूर्ण जिल्ह्याचे पूर्ण पदाधिकारी, जनता सर्विस एकदम आनंदात आहे. ते जाहीर आभार मानण्यासाठी खास तर लोक येत आहेत.
बरं, महिला असो पुरुष असो सर्वांमध्ये उत्सुकता दिसत आहे आणि एकूणच आतापर्यंतचा जो बॅकलॉग आहे तो निश्चित भरून निघण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. काय सांगा?
आपण या ठिकाणी बघत असाल, या ठिकाणी तरुणाबरोबरच आज आमचे मामा बघा, मामाचं वय किती आहे, मामासुद्धा या देवाभाऊंच्या सभेला ऐकण्यासाठी या ठिकाणी आज 50 किलोमीटर लांबून आलेत. मामा नाही, मामा इकडे या, आमचे मामा गोरचे मामा आहेत. इतकी परिस्थिती म्हणजे लोकांमध्ये नुसते तरुणातच नाही तर वयस्कर माणसंसुद्धा देवाभाऊबद्दल खूप मोठं आकर्षण आहे, त्याचे साक्षीदार आमचे मामा आहेत. असे आपल्याला या ठिकाणी अनेक पटकेवाले माणसं, ज्येष्ठ माणसं या ठिकाणी मंडळ दिसतील.
बाबा कुठून आलात?
गौरून.
गौरवून आलात. बरं, काय वाटतंय आज मुख्यमंत्री येत्या परभणीमध्ये येणार आहेत, चांगलं वाटतंय?
चांगलं वाटतं का हो.
आज आमच्या नगरीमध्ये देवाभाऊ येत आहेत. देवाभाऊनं सर्वात मोठं काम कुठलं केलं असेल तर आम्हाला स्थानिक पालकमंत्री दिला आणि स्थानिक पालकमंत्री दिल्यामुळं आमच्या जिल्ह्याच्या पूर्ण समस्या नक्कीच मार्गी लागतील असं आम्हाला वाटतंय आणि त्या खुशीसाठी आम्ही सर्वजण या परभणी नगरीमध्ये आलेलो आहे.
बघा, या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जो दौरा आहे खरोखरच एक आनंदाचा आणि उत्साही वातावरणामध्ये हा दौरा पूर्ण होणार आहे. कारण या ठिकाणी महिला, पुरुष, लहान थोर अगदी सर्वजण त्यांच्या स्वागतासाठी अगदी या ठिकाणी जे क्रीडा संकुल परभणी आहे या ठिकाणी तुडुंब भरणार आहे. कॅमेरामन दत्तासह shrimantkhandekar, न्युजमहाराष्ट्र1 चॅनल.